ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या पत्रकार संघातील सभासदांच्या पाल्यांचा सत्कार शनिवारी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये संपन्न झाला. महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांचा देखील संघाच्या वतीने सन्मान करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेने वितरित केलेल्या सदनिकांची एन ओ सी, संघाचे ओळखपत्र, मेडिकल कार्डाचे वितरण देखील यावेळेस करण्यात आलं. याप्रसंगी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सरचिटणीस निलेश पानमन, सहचिटणीस गणेश थोरात, खजिनदार विभव बिरटकर, ज्येष्ठ संप ज्येष्ठ संपादक मिलिंद बल्लाळ, ज्येष्ठ पत्रकार कैलास महापदी, पत्रकार संघाचे सदस्य अमर राजभर, सचिन देशमाने, अशोक गुप्ता, प्रफुल्ल गांगुर्डे, पंकज रोडेकर आदी उपस्थित होते.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या आणि त्याकरता एन ओ सीचा जो विषय होता तो एन ओ सीचा विषय सुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याच्यासुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम जो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे त्याचंसुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ठाणे शहर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करेन.
आपले सर्व पत्रकार मित्र आहेत, ते सतत ह्याच्यावरती असतात, फील्डवरती असतात. मुलांकडे लक्ष देणं त्यांना जमत नसतं, म्हणून त्यांच्या घरातले जे महिला वर्ग असतात त्या मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना हे करणं आणि आपली मुलं शिकली, हा मुलं शिकली त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्या त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे. ह्या एका उद्देशाने पत्रकार संघाने मुलांचा गुणगौरव सम- समारंभ आणि पहिल्यांदाच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या काळामध्ये पत्रकार संघाने जे जे काय उपक्रम केले, मुलांना एन ओ सी देणं, घरांची एन ओ सी देणं, पुन्हा मेडिक्लेमचे सर्टिफिकेट देणं आणि I card जे अनेक वर्ष रखडलं होते ते, हे सर्व वाटप करण्याचं काम आज निवडीच्या खासदार नरेश म्हस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आज देण्यात आलेला आहे. हा आजचा कार्यक्रम होता.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.